Maharashtra माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
श्री जावेद हबीब यांच्या शुभ हस्ते श्रीमती जैबुनिसा हमीद शेख यांची अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश महासचिवपदी निवड. शिवडी येथे मराठी मुस्लिम सेवा संघ मेळाव्याप्रसंगी श्रीमती जैबुनिसा हमीद शेख या नेहमीच विविध सामाजिक कार्यक्रमांतून आपले समाजकार्य घडवत असतात. मग जनतेला सुद्धा नेतृत्वासाठी अशाच हरहुन्नरी व्यक्तिमत्वाची साथ असावी लागते. आज रोजी जिल्हाध्यक्ष सुरेशदादा टोकरे आणि माधवीताई nareshjoshi यांच्या विशेष प्रयत्नांतून सीवूड येथे मराठी मुस्लिम मेळाव्याप्रसंगी श्रीमती जैबुनिसा हमीद शेख यांना अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जावेद हबीब यांच्या शुभहस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश महासचिव या पदावर नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष माननीय खासदार श्री शरदचंद्रजी पवार साहेब, महिलांच्या राष्ट्रीय अध्यक्षा श्रीमती फौजियाताई खान, प्रदेशाध्यक्षा माननीय श्री जयवंतराव पाटील साहेब व आपल्या नेत्या खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांना अभिप्रेत असणारी संघटना बांधण्यासाठी आपण नेहमीच प्रयत्नशील राहाल. पक्ष बळकटीसाठी व मजबूत करण्यासाठी, पक्षाची ध्येय धोरणे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी आपले सहकार्य राहील असा विश्वास आहे. त्यांच्याप्रती हा विश्वास दर्शवण्यात आला. जावेद हबीब यांनी कार्यकर्त्यांसोबत हितगुज साधले. त्याचबरोबर आपल्या मतदारसंघातील अत्यंत जिद्दी आणि धाडसी व्यक्तिमत्व म्हणून कार्यरत असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा मावळ लोकसभा निरीक्षक सौ माधवीताई nareshjoshi यांचे विशेष कौतुक केले. तसेच जिल्हाध्यक्ष सुरेशदादा टोकरे, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य नरेशदादा जोशी आणि मावळ लोकसभा निरीक्षक सौ माधवीताई nareshjoshi यांच्या समवेत आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. Maharashtra Majha, 24 तास घडामोडी, mumbi.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.